Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चा महाराष्ट्र राज्य तसेच कामगार मोर्चाचे जिल्हाध्यक्ष राहुल आरोटे व संयोजक राजेंद्र कातोरे यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री Girish Mahajan यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य तपासणी व रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अंबड एमआयडीसीतील युके मेटल कंपनी येथे हे शिबिर संपन्न झाले. या शिबिरामध्ये अनेक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेत रक्तदान करून आपले सामाजिक कर्तव्य बजावले. या स्तुत्य उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत असून सामाजिक भान राखून राबवलेला हा उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. या शिबिरास भाजपचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी बोलताना सावजी यांनी उपक्रमाबद्दल अधिक माहिती दिली आहे.
बावीस एप्रिलला काश्मीरमध्ये पहलगावला जो आतंकवाद्यांनी हल्ला केला होता, त्यामध्ये जे निष्पाप पर्यटकांच्या हत्या करण्यात आल्या, त्यावेळेला सगळा देश हादरून गेला आणि आपल्या देशाचे शीर्षस्थ नेतृत्व माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, माननीय अमितभाई शहा, राजनाथ सिंग, आपले संरक्षण विषयाचे जे मुख्य अधिकारी आहेत डोवाल साहेब, या सगळ्यांनी प्रयत्नपूर्वक या गेल्या चाळीस वर्षापासून ज्या अतिरेकी कारवायांना आपण सामोरं जात आहोत, आतंकवादाचा सामना करतोय आणि जे मोठमोठे प्रसंग गेल्या चाळीस वर्षात भारतानं सहन केले त्याच्यावरती कायमचा इलाज झाला पाहिजे असं ठरवलं आणि पाकिस्तानातील अतिरेक्यांचे सगळे अड्डे, त्यांचे जे शक्तीस्थळ आहेत ते सगळे उद्ध्वस्त करण्याचा व्यवस्थित प्लॅन केला आणि ते हल्ले सगळ्या जगानं पाहिले. आपला भारत क्षेपणास्त्रामध्ये इतका प्रगत झालेला आहे, युद्धशास्त्रामध्ये सुद्धा, हे पहिल्यांदा जगानं अनुभवलं. आणि अतिरेक्याचे स्थळ उद्ध्वस्त केल्यानंतर आतंकवादाच्या विरोधात सगळं जग हळूहळू एकत्र येतंय, आतंकवादाचं नुकसान काय सगळ्यांना कळतंय. अशा वेळेला आपल्याला सहकार्य करायच्या ऐवजी पाकिस्ताननं आपल्यावरती युद्ध सदृश परिस्थिती लादली आणि त्याचाही मुकाबला ज्या पद्धतीनं भारतानं केला हे आपण पाहिलं. आपण भारतामध्ये सगळे एकशे चाळीस कोटी जनता या तिथल्या सीमेवरती लढणाऱ्या सैनिकांमुळे आपण सुरक्षित आहोत आणि त्यांनी अशी एकदा पुन्हा सैनिकांनी ग्वाही दिली. या सैनिकांनी जो पराक्रम केला, यांना त्यांच्या शौर्याबद्दल त्यांना मानवंदना देण्यासाठी, त्यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि जे निष्पाप प्राण त्या ठिकाणी गेले, हत्या झाल्या, त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून आपण महाराष्ट्रामध्ये आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे मुख्यमंत्री, त्यानंतर प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, आमचे कार्यकारी अध्यक्ष त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण, या सगळ्यांनी असं ठरवलं की महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर जी मोठी शहर आहेत अशा ठिकाणी या सगळ्या पार्श्वभूमीवरती रक्तदान शिबिराचं आयोजन करायचं. आणि म्हणून मग आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, आमचे नेते माननीय गिरीशभाऊ महाजन यांचा वाढदिवस सतरा तारखेला होता काल, आणि त्या निमित्तानं हे सोळा सतरा अठरा दोन तीन दिवस सतत मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेऊन एक मोठा उपक्रम हा Nashik शहरामध्ये राबवला. आणि त्या सगळ्या रक्तदान शिबिरामध्ये आजचं आपलं इथं जे युके मेटल्स आहे त्याचे जे संचालक आहेत राजेंद्र कातोरे साहेब यांनी मनावर घेऊन सगळ्या कामगारांना आवाहन करून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. आणि सगळ्यात महत्वाचा आमचा जो कामगार मोर्चा आहे, आमचे प्रदेशाचे उपाध्यक्ष आहेत <clears throat> या ठिकाणी तुषारजी जगताप आणि Nashik जिल्ह्याचे ग्रामीणचे इथले सगळे कामगार मोर्चाचे अध्यक्ष आहेत राहुल आरोटे यांनी एक प्रयत्नपूर्वक हा करून एक चांगलं आमचे ओएसडी आहेत गिरीश महाजनांचे संदीप जाधव यांनी गेले आठवडाभर Nashik शहरामध्ये या सगळ्या विषयासाठी विशेष प्रयत्न केले आणि आज युके मेटल मध्ये आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्याबद्दल इथले सगळे अधिकारी, सगळे कामगार जे जे रक्तदाते रक्त देतात ते सगळ्यांचं मनपूर्वक आमच्या सगळ्या या नेत्यांचे ज्यांची त्यांची मी सगळी नावं घेतली आहेत सगळ्यांच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि आपण एका राष्ट्रीय कार्यामध्ये रक्तदान देऊन सहभागी झालात याच्याबद्दल अभिमान बाळगावा अशी घटना आहे असं मला वाटतं. सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन.
आलेल्या प्रमुख पाहुण्यांचा राहुल आरोटे यांनी यथोचित सन्मान करत भारत माता की जय आणि वंदे मातरम अशा देशभक्तीपर घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाला राहुल आरोटे, लक्ष्मण सावजी, भूषण पाटील, तुषार जगताप यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे भाजपच्या कामगार मोर्चाने समाजाप्रती आपली बांधिलकी अधोरेखित केली आहे.
भारतीय जनता पार्टी पक्षाचा, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचा, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.